कोणतंही काम कोणतंही काम हलकं नसतं, कमी प्रतिष्ठेचं नसतं. प्रत्येक काम हे प्रतिष्ठेचंच असतं. प्रत्येक काम हे सन्मानाचंच असतं. जी व्यक्ती काम करते ती व्यक्ती सन्मानास पात्र असते, लक्षात ठेवा. आपण आता आपल्या शाळेत सुद्धा शौचालय धुणार आहोत. फक्त शौचालय धुण्यापूर्वी काय काळजी घ्यायची ते पहा. तुमच्या हाताला घाण लागू नये यासाठी तुमच्या घरी जर प्लॅस्टिक पिशवी असतील ते वापरा, किंवा हँड ग्लोव्ज असतील तर ते वापरा, किंवा काहीच नसेल तरी काय अडचण नाही. धुवून झाल्यानंतर आपले हात साबणाने, राखेने किंवा हँडवॉशने स्वच्छ धुवा, बरोबर की नाही? काही दिवसापूर्वी आपल्या शाळेला डॉक्टरांनी भेट दिली होती. त्या डॉक्टरांचं नाव तुम्हाला आठवतंय का रे?
हो, हिंगमिरे
व्हेरी गुड, हिंगमिरे डॉक्टर, ज्यांनी आपल्याला दातांची काळजी कशी घ्यावी या संदर्भात मार्गदर्शन केलं होतं. आणि त्यांनी आपल्याला हे हँड ग्लोव्ज शाळेसाठी दिलेले आहेत. ज्यावेळेस त्यांनी पाहिलं की आपलं शौचालय आपण धुतो तेव्हा त्यांनी आपल्याला हे हँड ग्लोव्ज दिलेले आहेत. आपण आता हे हँड ग्लोव्ज वापरून शौचालय साफ करणार आहोत. सुरुवातीला आपण काय करायचं, ज्या मुताऱ्या आहेत आपल्या त्यामध्ये पानं पडलेली असतात, बरोबर की नाही? ही पानं आपण झाडूच्या मदतीने बाहेर काढणार आधी, आणि त्यानंतर मग आपण ते मुताऱ्या धुणार. शौचालय सुद्धा धुण्यापूर्वी आपण त्याला हे जंतुनाशक असणारा हार्पिक वापरतोय, हे टाकायचं आणि त्यानंतर मग आपण ब्रशने स्वच्छ करणार ते शौचालय. हा, ओके. झाडांचा पाला सुरुवातीला आपल्या बाजूला काढायचा आहे. हा, या शौचालयामध्ये हे हार्पिक टाकतोय जेणेकरून आपल्याला ही सगळी फरशी व्यवस्थित धुता येईल. थोडा वेळ याला व्यवस्थित असं भिजून द्यायचं. हा, पाण्याची स्वच्छता आपण स्वतः करायची, लक्षात ठेवा. आपलं घरचं शौचालय सुद्धा आपण स्वच्छ ठेवायचं असतं. हा, आपण आपण हार्पिक टाकलेलं आहे, त्यानंतर जरा भिजू दिलं आणि मग आपण ही ब्रशच्या साहाय्याने आपण ही फरशी घासतोय.
काय?
झालं की एकदम स्वच्छ.
हो.
ओके, धुतल्यानंतर पहा एकदम चकाचक स्वच्छ अशा मुताऱ्या आणि हे शौचालय. अशा पद्धतीने आपण आपल्या घरचं शौचालय सुद्धा स्वच्छ ठेवायचं आहे. आता आपण पाहिले पहा की शौचालय कसं स्वच्छ केलं आहे आपण शाळेतलं. अशाच पद्धतीनं तुम्ही घरी सुद्धा दररोज शौचालयाचाच वापर करायचा आणि आपलं घरचं शौचालय आपणच स्वच्छ ठेवायचं. येते लक्षात? कोण कोण करणार आहे शौचालय स्वच्छ घरचं? बघू हा, मी विचारणार आहे परत घरच्यांना की मुलांना मी स्वच्छ शौचालय कसं स्वच्छ करतात याचं प्रात्यक्षिक दाखवलंय. मुलांनी शौचालय स्वच्छ केले का मला सांगा. बघू आता घरचे कोण कोण सांगतात की बाबा आमच्या मुलांनी धुतलंय. हा, धुतल्यानंतर आपण आपले हात राखेने, साबणाने किंवा हँडवॉशने स्वच्छ धुवायचे असतात, बरोबर की नाही? आता हात धुण्याच्या पद्धती सुद्धा आपण पाहिलेल्या आहेत पहा, आहे की नाही? सुरुवातीला अशा पद्धतीने आपण हात धुतलेत, नंतर हे, आहे की नाही? असं शौचालय धुतल्यानंतर सुद्धा आपण आपले हात स्वच्छ धुवायचे आहेत. आहेत ना या पद्धती सगळ्या माहिती? हा, नंतर हे सगळं मनगट, अंगठा, बोटांच्या मधला भाग, तळहात सगळं स्वच्छ धुवायचंय. नखाचे शेंडे, बोटा शेंडे, हा. आणि मग शौचालय जसं स्वच्छ राहिलं पाहिजे तसे आपले हात सुद्धा स्वच्छ राहायला पाहिजेत, हो की नाही? Let's change. आपण हात धुतले ना तसेच आपण आपले पाय सुद्धा स्वच्छ ठेवायचे, हा, स्वच्छ करायचे. ओके. आजच्या आपल्या या उपक्रमातून तुम्ही काय शिकलात? शौचालय बांधा आणि हा नियमित वापर करा. कसा? कोण कोण वापर करणार नियमित शौचालयाचा? शौचालय स्वच्छ कोण कोण करणार? सगळेच करणार का? वा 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 वा, व्हेरी गुड.